अल्फाबेट माहित आहे? अल्फाबेट माहित आहे? 12वी अल्फाबेट माहित आहे? व्होवेल्स माहित आहे? कॉन्सोनंट माहित आहे? आणि हा जो नाव आहे, हा जो वर्ड आहे, हे जे नाव आहे, कशामुळे तयार होते? कशामुळे तयार होते बाळांनो? हा, व्होवेल्स आणि कॉन्सोनंट मिळून. आता हे बघा तुम्ही, या ठिकाणी एस आहे. हा काय आहे? हा व्होवेल्स आहे, म्हणजे हा कॉन्सोनंट आहे. एच काय आहे? कॉन्सोनंट आहे. आर काय आहे? कॉन्सोनंट आहे. आर, ए काय आहे? व्होवेल्स आहे. ई काय आहे? कॉन्सोनंट आहे. ए काय आहे? व्होवेल्स आहे. एन काय आहे? हे सगळे मिळून काय? प्लुरल आहे. म्हणजे अनेक वचनी. आणि आता हे बघ. तू ये, उभी राहील. राहू द्या, काय आहे? हा आहे आय, हे आहे वी, ही आहे यू, आणि हिच्या सोबत हे आहे ते यू, अनेक वचनी. आता हे बघा, ही कोण आहे? शी. आणि हा कोण आहे? ही. आणि तुम्ही चार पाच मागे उभे राहा. जा, राहा. राहा, मागे उभे राहा. चला, चला. राहा उभे तिकडे. आता हे कोण आहे? आता हे कोण आहे? दे. हे कोण आहे? ऐकून घ्या पहिले काळजीपूर्वक, आणि पहिले काळजीपूर्वक ऐकून घ्या. हे आहे दे. हे तुमच्यापासून किती लांब आहे? तुमच्यापासून बरेच लांब आहे. यांना काही ऐकू येत नाही तुमचं. तुमचं बोलणं यांना ऐकू येत नाही, पण तुझं बोलणं यांना ऐकू येते. ऐकू येते ना बोलणं? हो, बरं. हे बघा, हे बघा. आता बघा, याच्यामध्ये कसं असते हे बघा, काळजीपूर्वक बघा. इथं तुम्ही हुकले की सगळं उडून जा. आता बघा, हा काय करेल? हा, तुझं नाव काय बाळा? प्राची. हा साक्षी. हा काय म्हणेल? तुझं नाव काय? हा विचारेल ना, तुझं नाव काय? ती काय म्हणणार आहे?